दगड टाकलं म्हणते त्यांनी, म्हणजे आमचं घर काढा म्हणतात. आता हे बघा, इथं अडवले म्हणतात, इथं अडवलं म्हणतात. कुठं अडवलेलं दिसते तुम्ही सांगा माझ्यात कुठं दिसते?
बघा तुम्ही कुठं अडवलेलं आणि अजून एक दाखवतो तुम्हाला.
हा, कुठं दिसते दाखवा की.
हे बघा,
काय अडवले?
अहो, हे अडवले नाही म्हणत नाही की पायवाटला तुम्ही काढून बघावं ते.
हा,
आता मी तुम्हाला जास्त सांगत नाही.
ते बाकीचं हायकोर्ट बिकोर्ट
असं.
अहो.
हायकोर्ट सांगू नका म्हणू नका.
अहो, आपण आपला इथं रस्ता खुला करायला
अंडर आहे, हायकोर्टच्या अंडर.
मी काय म्हणलो ऐका.
हायकोर्ट सांगू नका,
मी काय म्हणलो, तुम्ही जे वकील साहेब बोलता ना, आपण काय ह्यो जो रस्ता आहे वहिवाटीचा तो खुला करायला लावलाय
डांबरी रस्ता
काय म्हणालो त्यांना
आपण.
जुनी रस्ता पर्यंत कुठे झाले?
ए, थांबा. ते अर्जदार कोण आहेत जरा पुढे या. मी त्यांना बोललोय की नाही तिथं कोर्टासमोर त्यांना विचारतो.
कोण आहे?
कोण आहे अर्जदार केलेले त्यातलं? रस्ता मागणी केलेलं कोण कोण आहे?
काय असेल ते
मामा, तुम्ही पहिल्या तारखेला
चालू आहे, चालू आहे.
नाही, मग आता
दावा
लाईव्ह चालू आहे.
कोर्टासमोर दुरुस्त करा म्हटलं नाही, मग हे दुरुस्त का केलं त्यांनी? मी सांगितलं हे दुरुस्त करून घ्या, तर त्यांनी काय दुरुस्त केले? फक्त त्यातलं फक्त ही ग्रामसेवक काढले. ही दुरुस्ती नाही हो. तुमचं सेक्शन कशा खाली मागायलाय तुम्ही? तुम्ही मागणार कुठं नाही? तिथनं रस्ता आहे का? तुम्ही मागायचं ना, हाय चला 115 114 आहे ना, सरळ नीट तुम्ही बांधावला मागा ना, मिळेल ना तुम्हाला. जर असला नसला दुसरा रस्ता तर त्यांना. मी इथं यांचं घर नसलं असतं साहेब तर मी आलो बी नसतो. मला काय करायचं, घर आहे म्हणून आलो. आज यांची ऊसाची पिकं आहेत.
घराचं कुठे आहे ते? कुठेपर्यंत येते त्यांचं?
ऊसाचे पीक आहेत की नाही अर्जदारांची? ह्या रोडनं जर तिथं रस्ता केला, ऊसाची ह्यानी ही नेणार. काय जर घडलं, वाईट घडलं, या घराची
कुठं घर येते, कुठेपर्यंत येते?
हद्द कुठपर्यंत
या
हे एक घर आहे तिथं ते.
असं काय तर सांगा की बाकीचं तुम्ही.
मग अहो, मग त्यासाठी आज तुम्ही खुला करतो म्हटल्यावर मी काय बोलणार direct?
रस्ता खुला करणार आहे.
नाही, आदेश असल्याशिवाय तुम्ही करू नका.
कळलं काय? होतच नाही ना. आदेश दिला कधी तुम्ही? स्थळ पाणी झाले कधी? 21 तारीखला ते तारीख लिहिलेली आहे. स्थळ पाणीला येतो मी. स्थळ पाणीला आले का? नोटीस दिली का? डायरेक्ट कसं काय खुला करणार आहे तुम्ही?
जुन्या घराचा पाया इथे कुठं जाते?
काय
बाद झालं की नाही?
बाजार काय?
झालं नाही बाद?
बाजारला आता जर रस्ता जर पावसाळ्यात जर वर पाणी येत असेल, त्याचा फ्लो फक्त बदलायचा आहे.
बाद. मग तसं फ्लो बदला.
हा, मग रस्ता झाल्यानंतर फ्लो बदलायचा का?
रस्ता झाल्यावर अहो फ्लो रस्ता करत असते तर.
होय.
बघा तुम्ही जाऊन. अहो, नॅशनल हायवे असलं तरी नोटीस देऊन लोकांचं ही घेत असते.
बंद झालाय हो.
जमिनी घेत.
सर्वे नंबर तिथून संपला साहेब, इकडे पुढं दुसरं मधी शेतात कसं देते?
द्या की हा रस्ता.
नंबर मध्ये तुम्हाला काय काय नियम आहेत? नंबर मध्ये तुम्हाला काय काय नियम आहेत? द्या की मला GR. 143 खर्च आहे. तुम्ही जी GR सांगायला 12
हे असले पाच
मला काय ते
म्हणून तुम्हाला सांगलं तिकडून रस्ता हा खडीकरणचं
अहो, हे सगळं त्यांनी
हे तुम्ही हे करा. वकील साहेबांना पहिला घ्या होते.
हो, घ्या हो. मी काय काय जे काय दिसेल बोलतो.
तळ उंदी रस्त्याला रस्ता आहे.
एंड आहे रस्ता.
आम्ही रस्ता इथे 8 फूट रस्ता आम्ही दिला इथे. ही रस्ता पार
बरं, आम्ही दिलं तर
कुणाचा होते ती सर्वे नंबर काढल्यावर आता कशाला सांगायचे? मोजल्यावर ऑटोमॅटिक येते ती. शेत मोजल्यावर अजिबात काय संबंध आहे?
काय ते
ते कोण मी बाकीचं काय करणार नाही, ते कोण आहे माणूस आहे काय?
कुठं जायचं?
घेणारा शेतकरी निवांत. वाट. आणि जे घेणारा आहे त्याचं क्षेत्र कमी करणार काय करणार? असलं तर देऊ नका हो. असलं तर नक्कीच द्या. असलं तर नक्कीच द्या.
ओ सर्कल साहेब, ओ सर्कल साहेब रा. आम्हाला
इकडे यायला पण रस्ता आहे.
तिकडे नाही, आम्हाला ती जाणार
आपला हक्क आहे.
तुम्ही कशा गेलाय? तुम्ही, मी जातो, बघून येतो, जावा तुम्ही. हो, तुम्ही पण जावा, तुमचं पण काय काम नाही. तुम्ही पहिला अण्णा, पियाला बोला.
तुम्ही थांबा तिकडे.
एक दोघाला टाकायत.
त्यातले एक जण माणूस आहे, बास झाली की तुमचं.
हा? एक दोघाला टाकल्याशिवाय त्याला
तुम्हाला काय तिथं बघायचं, मोबाईलवर बघा, तिथं लाईव्ह चालू आहे.
दोघांना गुन्हा दाखल करा ना.
कडेला घेतली ते मधनं आणले, मग रस्ता तिथनं देणार नाही माणूस. मधनं काय कडेने घ्या ना तुम्ही.
आता तुम्हाला वकील साहेब, तुम्ही कायद्याचं पहिले आहे.
मग तो रस्ता आहे का वहिवाटीचा हे विचार व्हायला
रस्ता तुम्हाला दिसत नाही, काट्या लावल्या.
आणि आमच्या वडिलांना तिथं जात
तुम्हीच म्हणताय की त्याला पार्टी केलं नाही. ते काढायचं आपल्याला, तेच काढायचं आपल्याला. तेच वकील साहेब म्हणते, तेच मला काढायचं आहे.
ज्या माणसाचं आपण अतिक्रमण काढणार आहे त्या माणसाला
माहिती करून देतो तुम्हाला. त्याला आम्ही काढल्यानंतर करू दे आपल्याला. आमच्यामध्ये आपण काय पाहिजे ते?
नाही,
काय होणार आहे काय? रस्ता दिला तुम्ही कोणत्या खातात येणार नाही ना? मग काय?
त्याचा विषयच नाही होता. ही भांडणाचा विषयच नव्हता. रस्ता त्यांनी जर व्यवस्थित माहित असतं तर आलोच, ही इथपर्यंत आलोच नसतं.
तुम्ही द्या, तुम्ही द्या काय करून.
मग का बरं त्यांना लगेच जर तुम्ही सांगितलं तिथनं घ्यायला
पहिला हे काढतो.
काय?
इथं आडवली तर काढून देतो.
साहेब, तर निघणार का ती करून द्या तुम्ही जर म्हटलं तर कसं आहे? खरं जसं मी म्हणतो.
मी आता जेसीबीच लावणार आहे त्याला, काय विषय नाही. हे काय रस्ता जाऊन दे, कुठं जायचं?
कितीपर्यंत? उमदीपर्यंत जायचं काय? नाही, उमदीपर्यंत जायचं.
हो, एसटी आहे ना आता. हो, एसटी बस होता फ्री आहे बस इकडे महामंडळ.
ह्याला काय हे टाकून काय करणार आहे?
बरोबर येत ना नेमकं येईल ना. आता यांचा काय विषय झाला, यांनी 5 खाली का आले, 143 खाली का प्लेन मागितले, दुसरा रस्ता उपलब्ध दिसतोय म्हणून यांनी 5चा बहाणा घेतले. 5चा बहाणा घेताना तो रस्ता रेकॉर्डली तुमच्या नावावर आहे, बरं वहिवाटीचा 40 वर्षाचा म्हणतात ना त्यांनी, तसं त्यांनी वहिवाट जी दाखवली त्या लोकांना त्यांनी पार्टी केली का?
ते आता तेच परत आता रिपीट करू नका. ते रिपीट नको, दुसरं सांगा.
साहेब, पार्टी
पार्टीचा रिपीट सोडून दुसरं काय
हा बरं ठीक आहे. आता तुम्ही म्हणता की इथं मिटवून जायचं, त्यांची तयारी आहे का बघा मिटवायची?
सांगा ते काय काय सांगा तुम्हाला काय
बस, अहो तुम्ही एखाद्याच्या घराच्या पाठीमागणं
ते आता ते काय अलीकडे घ्यायचं आहे.
अलीकडे घ्यायचं की, घराच्या पाठीमागे
तोच तोच असं तुम्ही वकील साहेब मी
आता ऐका की जरा सांगतो. आता या शेतकऱ्याचं ह्याच्यात तुम्ही हद्दीत झालं, ह्याचं जर काय नुकसान झालं,
हा ते काय बघे काय होते ते.
ते आहे की नुकसान भरपाई द्यायला लावू की आपण बघू की पुढच्या
घर बांधावरनं जर दिला असता तर आम्ही नाही म्हणत नसतो. मुळात हा सेक्शन 5 खालचा रस्ता आहे, त्याच्यामुळे आज तुम्ही कारवाई करू नका, एवढंच माझं मत आहे. तुम्हाला जर करायचं असलं तर तसं रिपोर्ट मॅडमला पाठवा की एक 5 खालचं सेक्शन 5 खालचा आहे आणि रस्ता ज्या पार्टीतनं काढायचा आहे त्या पार्टीला केलं नाही त्या ह्याच्यात पार्टी, तर कसं करायचं एवढा रिपोर्ट जर तुम्ही दिला तर विशेष संपतोय साहेब.
ती पार्टी हे उपलब्ध नाही, हे नाही. त्यांना मी सांगतो. नाही, त्यांना मी सांगतो की पार्टी करून
कारण मी ह्यांच्या समोर डायरेक्ट म्हणू शकत नाही की द्या 143 प्रमाणे म्हणू शकत नाही.
ते झालं, ते हा विषय तुमचा झाला.
हो.
हा? आता
माझा नाही, न्यायिक त्याचा विषय झाला.
नाही, मी न्यायिक सांगायला, मी न्यायिक सांगायला तुम्हाला. जो आता ज्यांनी जे अडवलाय ते थोडा क्लिअर करूया, काढूया. तुम्हाला काय देते त्यांना कुठला दुरुस्त कुठला पाहिजे अर्ज कसं करायचं करून द्या आम्हाला.
आम्ही काय देऊ? त्यांनी पार्टी करायला पाहिजे हो.
तुम्ही सांगायला ना आता.
त्यांनी करायला पाहिजे, आम्ही नाही. त्यांना रस्ता पाहिजे, आम्हाला नाही. असं कसं काय तुम्ही बोलता?
मी वकील साहेब काय म्हणलं ऐका, तुम्हाला कसं पाहिजे त्यांना ह्यांना पार्टी करायला तसं द्या आम्हाला, त्यांना पण त्यात पार्टी करूया.
हा. आहे. ह्यांच्या वकिलांना पण सांगितलं लेखी आता इथे देऊ.
लेखी द्या आम्हाला. अहो तिथे द्या हो, तो गावात द्यायचं तेव्हा.
मग द्या लेखी देतो, एक पेज द्या, इथंच देतो लगेच त्या कामाचं.
लेखी द्या.
द्या.
चला तिथलं तोपर्यंत आता अडथळा
नाही, अडथळा म्हणजे तुम्ही आता ते कुठलं ती काट काढणार लावलेलं.
हो, सगळं सगळं काय असेल ते मोकळं करणार.
खरं एक त्याच्यात माझं मत आहे, माझं तुम्ही पार्टी त्यात नसलं तर ती आता तुम्हाला थोडं प्रोसिडिंगला अधिकार आहे. तुम्हाला अधिकार आहे तहसीलदारांच्या त्या सबऑर्डिनेट न करायच्या गाईडलाईन्स आहेत त्या, ही पॉवर. आणि तुम्ही डायरेक्ट त्याचं ही करणार कसं काय?
आता अडथळा झाला म्हणल्यावर आता आपण करता येणार का आपल्याला?
अहो, त्या अगोदर खालती मग एक काम करा, तुम्ही ती दोन जी काटं टाकली बघा तुम्ही आडवं, तेवढंच काढा, मधलं काढू नका. चालतं का हो तुम्हाला? चालतंय का? मग ती कधीच आहे, ती कधीच आहे ती काटं, ती कधीच आहे ती काटं. 143 खालचा आहे तो का तुम्ही सर, तुम्ही सर्कल आहे 143 खालचा तरतूद आहे ते 12 फुटाचं. याचा नाही, तुम्हाला अजून नसलं पटत तर ती काढा एकदा, खेचला वाचा एकदा नीट.
नाही वहिवाटी नाही वहिवाटी वकील साहेब, मला काय तुम्ही काय गायडन्स करायचं ना, तुम्ही ते ज्यावेळी तुम्ही आर्ग्युमेंट करता त्यावेळी करायचं.
तुम्ही LLB student आहे म्हणता. आता तुम्ही आर्ग्युमेंट करायला संधी नाही की डायरेक्ट रस्ताच मोकळा करायला आला.
रस्ता करणार आहे मोकळा, त्याचा विषय
अहो, तुम्हाला आदेश आहे का?
हा?
आदेश आहे का?
आदेश आम्ही आमच्या शासन निर्णयाप्रमाणे करवले.
अहो तुमच्या आहे का आदेश त्याचा? ही न्याय प्रविष्टी आहे.
असं नाही प्रश्न, ते नाही ना कुठला.
ते नाही? अहो, ती मागणी केली ते ह्याचे काय संबंध आहे ना? ते कधी मंजूर झाल्यावर होय. अहो त्यांनी मागितले दाखवलं नाही तुम्हाला नकाशा? त्यांनी नकाशा काय दाखवलं दाखवलं नाही आम्हाला भांडायचं.
टाकलाच काय? महाराष्ट्र.
हो सर, एक मिनिट ऐक बघा इकडे सर. ही आपल्या खाली घेतली, ही काढलेलं हिरीचं.
पायात पायात
नाही काय हे बघा.
काढायला कोण नाही
नाही, हे काय
काढायला कोण नाही
नाही, हे काय तुम्ही मग कशाला आला इथे?
तिथं आहे त्याचं पुढे.
चला.
हे आहेत की शंभर माणसं त्यांना पाहिजे रस्ता
काढायला द्या हे. हे पण काटा काढा. तुम्ही
ಒಂದರ ಮೊಬೈಲ್ ತೆರಕಂಡು.
हे पहिला काढा हे.
ಫೋನ್ ತರ್, ಫೋನ್ ತರ್ लागतो लागतो. ಒಂದರನೇ ಒಂದೇ ನಿಮಿಷ ಇಡಿ, ಹಿಂಗೆ ಇಡಿ ಬರ್ರಿ. ಒಂದರನೇ ಒಂದೇ ನಿಮಿಷ ಇಡಿ, ಹಿಂಗೆ ಇಡಿ ಬರ್ರಿ.
हॅलो. अण्णा, सगळं काढा ते.